शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आज कर्जमाफीची घोषणा होणार, पाहूया सविस्तर माहिती. महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू आणि 12 जुलै 2025 पर्यंत चालणार आहे. या अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हा एक महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारने शेतकरी कर्जमाफीबाबत सकारात्मक भूमिका दर्शवली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नमूद केले आहे की शेतकरी कर्जमाफीचा समावेश सरकारच्या जाहीरनाम्यात आहे आणि सरकार याबाबत कटिबद्ध आहे. त्यांनी असेही म्हटले आहे की कर्जमाफीचा निर्णय घेताना कोणताही पात्र शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल. तर विरोधी पक्ष, विशेषतः काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांनी शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा जोरदारपणे उपस्थित केला आहे. त्यांनी सरकारवर कर्जमाफीबाबत ठोस पावले न उचलल्याचा आरोप केला आहे. महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशन 2025मध्ये शेतकरी कर्जमाफीबाबत ठोस निर्णय होण्याची शक्यता आहे. विशेषतः सरकारने समिती स्थापनेची घोषणा केल्याने आणि अर्थसंकल्पात याबाबत तरतूद होण्याची अपेक्षा आहे. तथापि कर्जमाफीची व्याप्ती, रक्कम आणि पात्रतेचे निकष याबाबत अंतिम निर्णय समितीच्या अहवालावर आणि अर्थसंकल्पीय तरतुदींवर अवलंबून असेल. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकार कर्जमाफीची घोषणा या अधिवेशनात करेल का, हे पाहणं महत्त्वाचे आहे.